नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 17 सप्टेंबर, मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन आणि हा दिवस जालना जिल्हा पोलीस पाटील भरती परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जे मुलं पोलीस पाटीलसाठी फॉर्म भरणार आहे त्यांच्यासाठी या मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाची माहिती असणं खूप गरजेची. त्यासाठी आपण वन लाईनर घेतलेले आहे. तर मित्रांनो, याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. याचे प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतात आणि जालना विशेषमध्ये येऊ शकतात, कारण आपल्याला पोलीस पाटील परीक्षेसाठी परिसर अभ्यास सांगितलेला आहे आणि परिसर अभ्यास म्हणजे जालना जिल्ह्याची माहिती आली पाहिजे. जालना जिल्ह्याचे जवळजवळ 5 ते 10 प्रश्न 100% असतील, तर ते आपल्याला माहिती पाहिजे. काय विचारतील ते सांगता येत नाही. त्याकरता आज आपण मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन पूर्ण करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. पहिला एक व्हिडिओ आपण जालना जिल्हा विशेषवर 50 प्रश्न तयार केलेले, तोही व्हिडिओ बघा, त्याच्यासुद्धा PDF तुम्हाला मिळतील. बघा मित्रांनो, आता व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन साजरा केला, म्हणजे त्या दिवशी हैदराबाद संस्थान हे भारतामध्ये विलीन करण्यात आलं होतं 17 सप्टेंबर 1948 रोजी. लक्षात ठेवा, भारताला जरी स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालेलं असलं तरी जे हैदराबाद संस्थान, मराठवाडा, कर्नाटकचा काही भाग आणि तेलंगणा हे त्यावेळेस मुक्त नव्हतं, ते निजामाच्या ताब्यात होतं. त्याला स्वतंत्र करण्यासाठी खूप मोठी लढाई लढावं लागली होती. तर 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन झालं होतं. तर त्यावेळेस जो राजा होता निजामांचा, तो होता निजाम मीर उस्मान अली खान. निजाम मीर उस्मान अली खान. निजामाचा सेनापती होतो कासिम रझवी, यानं खूप अत्याचार केले होते. निजामाची एक संघटना, कासिम रिझवीनं काय केलं होतं, एक संघटना काढली होती जिचं नाव होतं रजाकार आणि या रजाकारामध्ये मुस्लिम स्वयंसेवकाची भरती केली होती. आणि जे मुस्लिम स्वयंसेवक होते रजाकार नावानं, यांनी मराठवाड्यातल्या लोकांवरती खूप अत्याचार केलेले होते. ज्यावेळेस नंतर हैदराबाद संस्थांमध्ये तेलंगणा, मराठवाडा आणि कर्नाटकचा काही भाग होता. मुक्तीसंग्रामाचं जे नेतृत्व होतं, मराठवाडा मुक्तीसंग्रामाचं नेतृत्व हे स्वामी रामानंद तीर्थ यांनी केलेलं होतं. लक्षात ठेवा, स्वामी रामानंद तीर्थ. मराठवाड्यात निजामांच्या पंतप्रधानास थांबवण्यासाठी पूल उडून देणारे हे काशीनाथ कुलकर्णी होते. ध्यानात ठेवा, काशीनाथ कुलकर्णी यांनी जो निजामाचा पंतप्रधान होता त्याचा पूल उडून दिला होता, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे पोलीस पाटील परीक्षेमध्ये येऊ शकतं मित्रांनो, ते आहे मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई म्हणून विख्यात असलेल्या दगडाबाई शेळके. दगडाबाई शेळके या धोपटेश्वर गावच्या होत्या, जे बदनापूर तालुक्यामध्ये गाव आहे. विचारू शकते तुम्हाला की दगडाबाई शेळके ह्या कोणत्या तालुक्यातील होत्या, तर बदनापूर तालुक्यातील होत्या. लक्षात ठेवा, यांनी खूप मोठी सहकार्य केलेलं आहे जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्यासाठी.
त्यानंतर 15 ऑगस्ट 1948 रोजी डोणगाव, तालुका जाफराबाद, हे सुद्धा विचारू शकते, रजाकारांच्या कॅम्पवर हल्ला केला होता. तो विचारू शकते की डोणगाव येथील रजाकारांच्या कॅम्पवर स्वातंत्र्य सैनिकांनी हल्ला केला होता, हे कोणत्या तालुक्यात आहे? तर जाफराबाद तालुक्यामध्ये आहे, 15 ऑगस्ट 1948 रोजी. आणि ह्या हल्ल्यामध्ये जे जालन्यामधले प्रसिद्ध असं मामा चौक आहे, ते जे मामा चौक नाव आहे, तर या डोणगावमधल्या येत्या हल्ल्यामध्ये जनार्दन मामा नावाचे व्यक्ती होते, त्यांना म्हणजे त्यांचं जनार्दन मामा नागपूरकर असं त्यांना म्हणायचे, तर त्यांना गोळी लागली होती आणि त्या गोळीमध्ये ते शहीद झाले होते. त्यांच्या नावावरती मामा चौक हे नाव पडलेलं आहे आणि हे मामा चौक हे जालन्यामध्ये आहे. त्यानंतर आता या हैदराबाद संस्थानला हरवण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन पोलो सुरू केलं होतं 11 सप्टेंबर 1948 रोजी. लक्षात ठेवा, 11 तारखेला, सप्टेंबरच्या महिन्यात 11 तारखेला 1948 रोजी ऑपरेशन पोलो सुरू झालं होतं. त्या टायमात गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल आणि याचं नेतृत्व, ऑपरेशन पोलोचं नेतृत्व मेजर जनरल JN Chaudhari यांनी केलं होतं. आणि त्यावेळेस निजामांतर्फे जो सैन्यप्रमुख होता तो होता जन अल इद्रिस. जन अल इद्रिस हा त्या टायमात हैदराबादचा सैन्यप्रमुख होता. तर आपल्याला जे जालन्याबद्दल आहे ते इम्पॉर्टंट आहे. मग जालना जिल्ह्यामध्ये जे हुतात्मा स्मारके आहे ते कुठे कुठे बघा, तर हुतात्मा जनार्दन मामा यांचं एक उद्यान आहे, स्मारक आहे, जालना प्रॉपर जालन्यामध्ये आहे. त्यानंतर हुतात्मा जनार्दन मामांचे जे स्मारक आहे ते मानेगाव गणेश, जालना तालुका इथं सुद्धा आहे. त्यानंतर एक हुतात्मा स्मारक वरुड बुद्रुक, तालुका जाफराबाद इथे आहे आणि एक हुतात्मा स्मारक कोलते पिंपळगाव, तालुका भोकरदन इथे सुद्धा आहे. लक्षात ठेवा, ही सगळी माहिती खूप महत्त्वाची आहे, यावरती प्रश्न पडू शकतात पोलीस पाटीलसाठी. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.